मराठा आंदोलनसाठी आंतरवाली सराठी येथे आठवडाभरापासून उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांनी हे उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय मराठा समाजाला होत असलेल्या त्रासामुळे आपण हा निर्णय घेत आहोत असे जरांगे म्हणाले आपण आपल्या मागण्यांवर ठाम आहोत तसंच सर्व मराठा समाजाला विनंती आहे की आपण एक रहा कोणत्याही विषयावर बाद घालू नका आपल्याला एकत्र राहण्याची सध्या गरज आहे मराठा समाजात मोठा वर्ग शेती करतो त्यामुळे आपला मुलगा एखाद्या परीक्षेत काही मार्कांनी हुकला तरी त्याला मोठं दुःख होतं त्यामुळे आपल्या लेकरासाठी कष्ट करणाऱ्या आई बापांना मोठा पश्चाताप अशावेळी होतो असंही जरंगे पाटील म्हणाले आहे त्यामुळे सरकारने आमच्या मागण्या आता सोडवाव्यात असंही ते म्हणाले आहेत फडणवीस यांना आमची विनंती आहे की आमचा वर्ग आपल्या निर्णयाची वाट पाहतोय आम्हाला राजकारणात यायचं नाही आमच्या समाजालाही जायचं नाही त्यामुळे आपल्याला जी काही संधी मिळालेली आहे त्या संधीचा आपण फायदा घ्या उगीच आपलं नुकसान करू नका मात्र तुम्ही जर फक्त गणित लावत बसले तर ते तितकं सोपं नाही असा इशारा असं एका प्रकारे जरांगे पाटील यांनी यावेळी दिलाय मराठा समाज हा मोठा सहनशील समाज आहे आपण त्याचा अंत पाहुणे असंही जरांगे यावेळी म्हणाले जाती जातींमध्ये भांडण लावायचा प्रयत्न होतोय आम्ही त्यांना सन्मानाने वागवत आहोत मात्र जे आमच्याशी भांडत आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या नादी लागून मराठ्यांचा अंगावर कुणी येऊ नका आम्ही आताही तुम्हाला मानतो आहे आयुष्यभर मानत आहे देवेंद्र फडणवीस तुमची काही जहागिरी नाही तुमचा समाज तुम्हाला मोठं करणार आहे देवेंद्र फडणवीसांनी सगळी षडयंत्र रचली असा थेट आरोपच काही दिवसांपूर्वी जरांगे यांनी केला होता